ओ my God, आता आपण तयारी करू ना, परत ट्रेनचे डबे लावू. चला बाबूचा श्रावण सुटला आपल्या आता. आता मच्छी भाऊ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कालच गौरी विसर्जन झालं, त्याचबरोबर सात दिवसाचे गणपती होते त्यांचे पण विसर्जन झालेलं आहे. आणि विसर्जन खूप छान पद्धतीने झालेलं आहे आमच्याकडे. तर सगळी कामं तर आपली वाढलीत आता, कारण दोन तीन दिवस पाऊस एवढा फुल होता की कपडे धुवायला नाही मिळाले. आणि आपली ही जे भाऊमंडळी गेलेली बघा, त्यांचे रोजचे कपडे आणि जे पाहुणे जायचे कपडे होते चांगले ते धुतले नव्हते. तर आता आज ऊन आहे चांगला, त्यामुळे ते धुवायला लागणार आहेत. आणि आमच्या आई जरा बाहेर गेल्यात आणि घरातली सगळी मंडळी बाहेरच आहेत. भाऊ वगैरे सगळे कामाला गेलेत. आणि दोन शेट आहेत आपले, छोटे आणि मोठे, ते झोपलेत अजूनही. त्यांना जायचे पण थोड्या वेळाने जातील, त्याच्यामुळे तोपर्यंत घरातले कामं आवरून घेते. आणि राणीकडे आणि साईकडे आज मला स्वतःला लक्ष द्यायला लागणार आहे. भाऊ वगैरे कोण नाही आहे, त्याच्यामुळे मला जाऊन त्यांना चार आणि खुराक टाकायला लागणार आहे. तर चला आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. वन टू थ्री. तर नमस्कार पब्लिक, आता आमचा बाबा दादा उठलेला आहे. बघा कशा प्रकारे उठलाय बाबा दादा. बघ तिकडे बघ, ओके कर, इकडे बघ, इकडे वरती बघ, हाय गाईस कर ना. नाही बघत, आता जस्ट झोपून उठलाय आमचा बच्चा. ना बाबा दादा झोपून उठलाय ना तो. शी, काल पूर्ण दिवस तेच घाण घाण कपडे घातले, गंदा बच्चा. चल जा सुसू करून ये जा. इथे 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 तिथे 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 हा तिथे सुसू कर जा. यो आमच्या बाबू दादा आणि आता जस्ट उठले झोपून. तर मित्रांनो बघा, आजचा दिवस सगळे कपडे धुण्यातच गेलेला आहे माझा. बारा वाजून गेलेत, सगळे कपडे हातात धुवायला लागलेत. आणि तिकडे पण बघा जीन्स वगैरे सगळ्या. आणि अजून एवढेच कपडे धुवून सुका सुकून म्हणजे घरात पण नेलेत आणि एवढे पेंडिंगला आहेत, सुकत टाकायचे आहेत. पूर्ण दिवसभर आजचा कपडे धुण्यातच गेलेला आहे बहुतेक वेळ तर माझा. हां शियाले शेटला आपल्या शियाले. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत राणीकडे. राणीला पुन्हा आपण जुन्या गोट्यामध्ये शिफ्ट केलेली आहे, कारण की साईची हाईट थोडी जास्त आहे, त्याच्यामुळे त्याला इथे नव्हतं जमत, कम्फर्टेबल नव्हतं होत. आणि इथे आपले बच्चू आहे, तिला पण चार टाकले आहे. आता यांचे तर काम आवरलं, तर आता साईकडे जायला लागणार आहे. साईला खुराक आणि थोडीशी चार टाकायची फक्त. काय करायला घेतलं बाबू दादा तू? हे काय करतोस?
काय काकाच्या गावात, तुझ्या तुझ्या काकाच्या गावात.
अशी गावात अशी गावात वा.
तर आपल्या बाबादादाची मागाशीच आंघोळ झाली आहे आणि मी कपडे वगैरे धुतलेत, आपल्या पोरांचे होते ते सगळे. आणि आता सुकत टाकायचे आहेत, ऊन पडलेलं तर अर्धे कपडे सुकलेले ते घरात घेतलेत. आता हे बाकीचे जे धुतलेत ते परत सुकत टाकते आणि साईकडे जाऊन येते पुन्हा एकदा. तर मित्रांनो, हा आहे आपला साईचा बेडा नवीन. राणी पहिले इथे होती पण आता साईला इकडे आणले. साईचा खुराक वगैरे खाऊन झालाय. तर साईला तिकडे जास्त जागा होत नव्हती, फिरायला नव्हतं मिळत, म्हणून त्याला इकडे शिफ्ट केलं आहे सगळ्यांनी. आता त्याची चार पण संपली आहे. तसं तर शांतच आहे, पण पिसळला तर जरा जास्तच पिसळतं, म्हणून त्याच्यापासून थोडं लांबच असतो आम्ही. तर आपला साईचा पण झालेला आहे खायला द्यायला आणि राणीचं पण झालं आहे खायला देऊन. तर साईच्या बेडाला लॉक लावून झाले, आता जाऊ आपण घरी शॉर्टकट. हा आहे आमच्या बारक्या आईंचं घर, इकडचं रूम वाढवलं आणि शेड बघा तिकडे. बाबाचा श्रावण सुटला आपल्या आता, आता मच्छी भाव खायचा कोक्या मला
तुला नाही वाल तुला बाबूची बाबी कोण दिला?
माझा मच्छी भाव फेकून दिला ना, नको मला, मी नाही खायचं गे. अ ते काय करतोस बाबू दादा तू? मला दे ज्यूस, मला ज्यूस दे, मला ज्यूस दे, मी पिऊ.
नको.
दे दे दे. नाही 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 घेत. ज्यूस कसा लागतो सांग, इकडे बघ, इकडे बघ, ज्यूस कसा लागतो सांग.
मजा लागतो.
मस्त लागतो. आमच्या बाबू दादाला आता लेमन ज्यूस करून दिलंय त्याला आणि आजोबांना. आम्ही दोघींनी पण घेतलंय, मम्मीनी, आईने आणि मिनी. आणि आता बाबू दादाला दिलाय, आप्पांच्यासाठी पण ठेवलंय. आप्पा गेले थोडे बाहेर, आता येतील थोड्या थोड्या आणि मग येतील लिंबू सरबत.
आपल्या साईला चालवलं आहे दुसऱ्या बेड्यामध्ये. नेट ठोकायचे होते त्याच्यामुळे त्याला बाहेर काढलेला. आणि सगळे कपडे सुकलेले आहेत. अर्धे घरात पण आहेत, सुकून झालेत कपडे. आजचा टास्क फिनिश झालेला आहे कपड्यांचा, फक्त भांडी वगैरे राहिलेत.
कसली बोट आले?
किती मोठं आहे. हॅलो गाईज, हाय आमचा बाबूदादा अजून आंघोळ नाही केली, संध्याकाळची वेळ झाली.
बोट
बाबूदादाची आंघोळ नाही आहे, आमच्या बाबांची आंघोळ झाली, बाबांनी चहा पण घेतलाय घ्या प्यायला.
बोट
आता बाबूदादा आंघोळ करेल ना तू? होय आंघोळ करशील ना?
नका नका नका.
काय नको आंघोळ करायची आहे तू. तर चला आता आपण भेटू बाबूदादाची आंघोळ झाल्यावरती. बाय बाय कर. होय इकडे बघ ना, बाय बाय कर. हो जाऊ चल. तर मित्रांनो आताच आपल्या बाबूदादाची आंघोळ वगैरे करून झाले, बघू शकता. बघू बाबूदादा इकडे दाखव तोंड तुझा, कशी आंघोळ केली दाखव ना. हा आता बाबूदादाची आम्ही तयारी करू आणि तयारी केल्यावरती कसा दिसतो आमचा बाबूदादा ते पुन्हा दाखवू. बाबूदादाने बघा कशा प्रकारे ब्लॉक्स लावून Train बनवलेली आहे.
What?
बाबूदादा ट्रेन आहे ना ही?
कुठली?
फुटली ट्रेन, ट्रेन फुटली.
डबल तुटले, डबल तुटले.
काय तुटले? ट्रेनचे डबे तुटले.
Oh my God.
Oh my God. आता आपण तयारी करू ना, परत ट्रेनचे डबे लावू. चला
No, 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 no.
बघ इकडे बघ, तयारी झाली बघ तुझी. बघ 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 कसं दिसतो बघ hero तिकडे बघ, हे बघ हिरो दिसतो बघ Hero.
Asa.
चल बोल, आता माझी तयारी झालेली आहे.
Pucky, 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 pucky.
तुझा तुझी तयारी झाली सांग. माझी तयारी झालेली आहे आता. आता माझा बाबू दादा खेळेल मस्त पैकी. चल आता खेळायचं आपण. शी गंदा तोंडात नाही घालायचं ते. तर चला आता खेळू आपण. तर आपल्या बाबूदादाची तयारी वगैरे मस्त झालेली आहे आणि आता बाबूदादा आमचे ट्रेन खेळत आहे. आज घरामध्ये कोणीच नाही आहे, सगळेजण कामाला गेले.
पडले, पडले, पडले.
काका आणि आई आपली काकाकडे गेले कोदिवल्याला, मावशीकडे, मोठ्या मावशीकडे गेले.
पडले, पडले. तुटले डबा.
त्याच्यामुळे घरामध्ये बाबूदादा आणि मीच आहे. आणि बाबूदादाने सगळीकडे असा पसारा मांडून ठेवलेला आहे.
पडले, डबा तुटलं.
काय झालं? डबे सगळे डबे तुटले.
सगळं डबा तुटलं.
आता लाव एक एक ला.
नका बोलला.
अरे बापरे, घाबरला का?
नका बोलला. काव कावला.
हो मग हळू बोल ना, ऐकायला येतं.
काव. कावला.
खाऊ हल्ला,
पोल्याच्या कावला.
पोराचा खाऊ हो हल्ला.
वल्ला. तुटली तुटली डबं कुठे डबं?
डबे तुटले.
एक डबं कुठे?
काय माहिती. त्यांना त्यांना विचार डबे कुठे आहेत माझ्या ट्रेनचे. मामाला विचार, मामा डबे कुठे आहेत?
मामा, मामे, मम्मी,
हा बोल, हा बोल ना.
मामा,
मामाला काय सांगशील तू?
मामा,
बोल ना पुढं.
मामा.
मामांची तर नाही जायचं ना?
मामा.
मामाकडे जायचं नाही.
मागले.
हा.
माग.
नाही, मी आहे मागे.
टाकले. माग.
बाबू दादा आहे.
याचे मामा ये.
हा, त्याच्यात मामा आहे. मामाला सांग.
मामा.
हा, पुढचा बोल ना, मामाच्या पुढचा.
तुटलं.
डबं तुटलं. ए मामा, डबं तुटलं. बाबू खाऊ वल्ला, खाऊ पण घेऊन ये येताना.
कावला.
मामाला सांग.
मामा.
येताना खाऊ घेऊन ये.
टेम्पली.
ट्रेन पडली. ए मामा, ट्रेन पडली रे. मोठा मामाची आठवण काढले माझ्या पोराने.
Oh my God, I got
असं बोलायचं नाही.
I got Mama पडला कंगा.
बोलायचं नाही. कंगवा पडला.
नको कंगा कंगा कांकू.
कंगवा खाली नाही टाकायचा, आई मारेल. सकाळी तर शोधते ना मग आई.
गाव.
हा का गाणेरडा?
आता गाव.
नाही, मी तसं नाही घेणार. चल बोल हॅलो गाईज, बोल हॅलो गाईज, बोल हॅलो गाईज. डॉगी, ए डॉगी कसं करतो बोलून दाखवा.
आता गाव, आता गाव.
डॉगी कसा बोलतो?
आता गाव, आता गावात.
आईच्या गावात बोलतो. आणि कुत्ता, कुत्ता कसा बोलतो?
आता गाव, आता गावात.
आणि कोको?
आता गाव, आता गावात.
तो काकाच्या गावात, तो काकाने शिकवलंय.
आता गावात.
आईच्या गावात ना, काकाच्या गावात बोलायचा. कोणाच्या गावात?
गाव.
हा खा गाणेरडा, खायला काय नाही भेटत. तर मित्रांनो, इथे
आता गाव का?
ती ती कोण आहे?
लावलेला आहे माझा ब्लॉग.
आता गाव का?
कातोरी नाही म्हणतो, कातोरी.
ब्लॉग चालू आहे माझा. आणि ती कोण आहे रे? बोल बोलते ती कोण आहे?
ती कोण आहे? कोण आहे बाबू?
आता गाव का?
ती ती कोण आहे?
कातोरी, कातोरी म्हणते.
परत बोल.
कोण आहे बाबू ती?
ती कोण आहे सांग. ए ती कोण आहे सांग पहिले, ती कोण आहे सांग.
नाही, तू सांग ना ती कोण आहे?
दूध दूध.
ती कोण आहे सांग. काय ए बघ, ती कोण आहे सांग.
ती बघ, ती बघ, आली बघ, आली बघ डबल. ती कोण आहे?
ती कोण आहे? कोण आहे सांग, जोरात बोल.
कोण आहे?
कोण आहे नाव सांग.
कोण आहे?
कोण आहे सांग.
तू काय बोलला मग?
कधी कधी
नाही, ती कोण आहे?
ती कोण आहे? मला बघून काय बोलला असाल मित्रांनो? काय काय बोलला?
कातोरीच म्हणला तो, कातोरीच म्हणतो.
काय काय बोलला मला तू?
ती कोण आहे पण नाव सांग तिचा.
मी माझं नाव काय आहे?
खातोरी बोल.
मम्मी बोलला ना मला.
कोण आहे ती? कोण आहे? कोण आहे सांग ना.
आमच्या आई आता जाऊन आल्या दीदीकडून. आणि हा बाबू दादानी ब्लॉग बघून काय बोलतो मला?
कोण आहे?
कोण आहे मी?
कातोरी बोलला.
बघ, मला कातोडी बोलतो ना, आता मी तुला घेणार नाही. मला म्हणतो कातोडी आहे ती, कातोडी.
कातोरी आहे म्हणतो ती, कातोरी.
काय बोलला तू? कातोडी. ए काथोड्या. बाबाच्या बरोबर ट्रेन ट्रेन खेळतो का?
या दादा,
काय कल्याणला बघ बाबाला बोलता येतो का?
बसा ना, माझे व्हिडिओ चालू आहे, असा नका बोलत जाऊ, आता मला कट मारायला लागत.
अरे मग माझ्या पोराने फोन केला, तो बोलते अशी बोलते बोलते इकडे सांग
नका तुम्ही काय तेव्हा मी खाऊ.
तुमचा फोन कुठे आहे?
बाबा नाही खायचं ना. बाबूदाची दीड महिन्याची प्रतीक्षा अखेर संपली.
दादा.
हा विकासला.
नॉनव्हेज बाबा ये झालं ना तुझं जेवण? आता काय चाललं तुझे? हे काय करतोस तू बच्चा? तोंडात नाही घालायचं, जेवलायस ना तू आता? थांब, तुला पटकावायला लागेल. तर सगळ्यांना मग हॅलो एव्हरीवन, तर आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज जास्त शूट करायला नाही मिळाला, आज पूर्ण दिवस माझा एडिटिंगमध्येच गेलेला आहे, कारण दोन तीन दिवसाचे ब्लॉग माझे पेंडिंगला होते, तेच एडिटिंग करण्यात थोडा वेळ गेलेला जास्त, त्यामुळे जास्त शूट घ्यायला नाही मिळाला मला.